शिवाजी महाराज पुतळा समितीचं उपोषण अखेर सुटलं, प्रशासनाकडून कारवाईचं लिखित आश्वासन. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा उभारणी संदर्भातील मागण्यांसाठी गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेलं उपोषण अखेर प्रशासनाच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आलंय. उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांनी सरबत पिऊन उपोषण सोडलं. पुतळा कृती समितीचे गजानन देशमुख, गुलाबराव सूर्यवंशी, विष्णू गोरे आणि प्रवीण देशपांडे हे नागरिकांच्या मागण्यांसाठी उपोषणाला बसले होते. उपविभागीय अधिकारी मुळे यांनी उपोषणस्थळी येऊन त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या आणि कारवाईबाबत ठोस आश्वासन दिलं. प्रमुख मागणी भारत पेट्रोलियमला दिलेल्या लीज क्षेत्राच्या बाहेर करण्यात आलेल्या अतिक्रमणाबाबत होती. यावर प्रशासनानं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, बांधकाम विभाग आणि भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून मोजणी केली. त्यानुसार पेट्रोल पंपानं 2 मीटर अतिक्रमण केल्याचं स्पष्ट झालंय. दिनांक 1 जुलै 2025 रोजी अधिकृत नोटीस देऊन कायदेशीर अतिक्रमण हटाव कारवाई करण्यात येणार आहे. यासोबतच मागील 20 वर्षापासून लीज वाढवून देण्याच्या प्रक्रियेवरही कारवाईचा निर्णय घेण्यात आलाय. लीज रद्द करण्याबाबतचा अहवाल 7 दिवसात जिल्हाधिकारी yavatmal यांच्याकडे पाठवला जाणार असून त्याचा पाठपुरावा करण्यात येईल, असंही लेखी आश्वासन देण्यात आलंय. या सकारात्मक आश्वासनानंतर उपोषणकर्ते आणि कृती समितीनं उपोषण मागं घेतल्याचं जाहीर केलं. शहरात प्रशासनाच्या या भूमिकेचं स्वागत होतंय. बाबतच्या मागणीनुसार पुढील 7 दिवसांमध्ये तसा अहवाल तहसील कार्यालय व उपविभागीय अधिकारी कार्यालयामार्फत माननीय जिल्हाधिकारी महोदय yavatmal यांना पाठवण्यात येईल. शेवटपर्यंत त्याचा पाठपुरावा करण्यात येईल. 14 दिवसापासून सुरू असलेल्या उपोषणाची अखेर सांगता SDM मुळे यांच्या हस्ते आम्ही करत असलेल्या उपोषणाला आपल्या पत्रानुसार आम्ही सदर उपोषण तात्पुरतं संकरित करत आहोत. आम्ही मागील 18/7/2025 पासून आमरण उपोषणाला बसलोय. आमच्या मागण्यांप्रमाणे कारवाई झाली नाही तर आम्ही दिनांक 10/7/2025 पासून परत अन्नत्याग उपोषण करणार आहे. तेव्हा हीच आमची 10/7/25 पासून सुरू होणार करेल. उपोषण सोडताना गोपाल अग्रवाल, राजेश कवाने, रमेश चव्हाण, मंडळ अधिकारी व शिवप्रेमी तसेच सर्व प्रशासकीय व राजकीय सर्वांच्या समवेत या उपोषणाची सांगता करण्यात आली.
आपल्या बाजूला असलेल्या पेट्रोल पंपाची लीज शासनाने यापुढे वाढवून देऊ नये व त्या पेट्रोल पंपातील असलेलं अतिक्रमण, मूळ लीजच्या व्यतिरिक्त असलेलं अतिक्रमण व रोडमध्ये आलेलं अतिक्रमण तात्काळ हटवावे या मागणीसाठी मागील 14 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलो होतो. आमच्या मागणीचा प्रशासनाने सकारात्मक विचार करून काल दिनांक 30/6/2025ला सदर रस्त्याची मोजणी केली व भारत पेट्रोलियम कंपनीला ते अतिक्रमण काढण्यासाठी 7 दिवसाची मुदत दिली आणि त्यामुळं आम्ही आमचं उपोषण आज रोजी तात्पुरतं स्थगित केलं आहे. आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर येत्या 10/7/2025 पासून याच ठिकाणी अन्न व जलत्याग आंदोलन सुरू होईल असं आम्ही प्रशासनाला कळवलं आहे.